महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा. पहा फक्त सी चोवीस तास वर. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या कन्हेरे गावामध्ये आपल्या मनामधील खासदार कोण आणि कोण बाजी मारणार याविषयीचा खास वृत्तांत. कन्हेर गावामधील काही लोकांची मनोगत जाणण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये आपल्या मनामधील खासदार कोण याविषयी सविस्तर माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. पारनेर तालुक्यामधील गावांमध्ये लोकसभा उमेदवारांमध्ये कोणाचं पारडं जड याविषयी सविस्तर वृत्तांत पहा आमचे प्रतिनिधी विनोद गायकवाड यांच्यासोबत.
नमस्कार, सी चोवीस तास वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस आणि आज आपण आहोत पारनेर तालुक्यातील कन्हेर या गावामध्ये. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत की आपल्या मनातील खासदार कोण. तर अ, या ठिकाणी जे काही लोक आहेत या लोकांच्या काही मुलाखती आपण घेणार आहोत. तर आपण हे सर्वांसमवेत भेटू आणि त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपलं नाव?
शांताराम भोर, देसवडे.
राहणार देसवडे. अ, काय वाटतंय दोन हजार चोवीसच्या इलेक्शन मध्ये काय होईल वाटतं आपल्याला?
काय आता आता एवढं साहेब मला काय राजकारणाचं समजत नाही, पण आज समाजाचा कल जर पाहिला तर हे नव्याण्णव टक्के लंके साहेबच लागणार. आणि जे तुम्ही सुजय विखे बोलताय, कमीत कमी मला जसं आठवत आहे, माझं रनिंग चालू आहे आज एकोणपन्नास. फक्त सुजय विखे हा माणूस कसा आहे हा मी फोटोतच पाहतोय. आज पाच वर्ष झालेत खासदार येतो, पण हे कुठल्याही गावाला एकाही भेट दिली नाही. फक्त समक्ष आता समोरून गेले ना तरी आम्हाला ओळखू येणार नाही हे सुजय विखे साहेबच आहेत म्हणून. फक्त फोटोच दिसतोय तेवढाच ओळखतो आम्ही, बाकी दुसरं काहीच नाही कळत आम्हाला याच्यात.
अ, तुमच्या देसवडे गावामध्ये काही कामं झालेली आहेत का खासदारांकडून?
खासदारांकडून नाही, काम नाही झालेलं खासदार.
अ, तसेच आपले पारनेर तालुक्याचे माजी आमदार आहेत निलेश लंके साहेब, यांच्याकडून काही कामं झालेली आहेत?
आता सध्या चालू आहे काम त्यांचं अडीच कोटीचं स्वामींचा मंडप, सभा मंडप. आणि शेजारी सुजय यांचं काम आहे, फक्त गटर खांडून ठेवल्यात, अजून काय काम चालू झालं नाही.
अ, शेतीविषयक काही समस्या आहेत का आपल्या गावामध्ये काय?
शेतीशी आमचं एवढंच मान्य आहे, सरकार कोणतं येऊ, बीजेपी येऊ किंवा हे, हे आपलं राष्ट्रवादीचं येऊ, त्याच्याशी आम्हाला मतलब नाही. फक्त आमचा शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे.
असलं सरकार समाजाने करा बनवावं या वेळेस, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
बरं, चालेल. बरं, शेवटचा प्रश्न आहे का दोन हजार चोवीस या अं, लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आता दोन तुल्यबळ उमेदवार आपल्याला दिसतात, तुम्ही कसं पाहताय इलेक्शन कडे, कोण अं, सरस ठरेल?
सरस आता तसं जर बारीक जर विचार केला तर कर्तृत्वाच्या बाबतीत जर विचार केला तर काय पाहिजे असं माझं मत आहे. आणि अं, बाकीचा जर विचार केला, किती केलं तर आमचे लंके साहेब बारीक माणूस, एवढा सुजय विखे सारखा मोठा नाहीये. म्हणजे कसं आहे, आमचे लंके साहेबाचा प्रश्न असा आहे, गावचं कुठलंही एवढं एवढं पोरग जाऊ द्या तरी त्याला माग फिरवणार नाही. फार फुलना फुलाची पाकळी, साहेब मी हे काम आणलंय, फुलना फुलाची पाकळी का होईना पण ते देणार. तसं आम्हाला ते सुजय विखे ओळखूच येते नाही, तर आम्ही त्यांच्या कोणत्या दृष्टीनं पाहायचं सांगा बरं तुम्ही.
राहणार?
कन्हेर.
अं, बाबा, काय वाटतंय दोन हजार चोवीस मध्ये जे खासदारकीचे अं, निवडणूक आता आपल्या या नगर जिल्ह्यामध्ये होते, तर नगर दक्षिण मध्ये काय वाटतंय? एका बा- साईडला खासदार सुजय विखे पाटील आहेत आणि दुसऱ्या साईडला आमदार निलेश लंके साहेब आहेत, तर अं, कशी काय लढत होईल या दोघांमध्ये?
लढत आमच्या हे लंके साहेबाचीच होणार आहे. सुजय काय आमच्या गावाला कधी आलाय नाही आणि गेलाय नाही. आम्ही फोन केला का आमचा नेता फार आम्हाला घरी येतो दरवेळेस.
अं, निलेश लंके साहेबांविषयी आपण या- त्यांनी जे काम केले त्याविषयी समाधानी आहात का?
समाधानी आहे आम्ही, आम्ही समाधानी आहे त्याचे.
आणि खासदार साहेबांच्या कामाविषयी?
ते आलंच नाही. एकदा चालतं इथं नारळ फोडा, त्याच्या परत आला नाही. एकदा कवा आमच्या सरांच्या म्हाताऱ्याच्या दसकऱ्याला आलता, तेव्हा असं भूषण देऊन गेला, परत आलाच नाही.
बरं, काय वाटतंय, समजा देशामध्ये आता बीजेपी सरकार आहे, अं, काय वाटतंय सरकारकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
अपेक्षा काय नाही, त्यांनी आमच्या कांद्याचा प्रश्न सोडला नाही, कशाला सोडणार, शेतकऱ्याकडे काही लक्ष दिलं नाही, काय नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला जे करायचे आमच्या मनानेच करणार आहे.
बरं, येणारं नवीन जर सरकार असेल तर या सरकारविषयी काय अपेक्षा आहेत आपल्या?
दुसऱ्या काय ना, आमच्या एक पाण्याचा आणि कांद्याचा याचाच प्रश्न आहे, बाकी प्रश्नच नाही दुसरा.
शेतीमालाचे काय समस्या आहेत?
शेतीमालाला बाजारच नाही कधी दिला त्यांनी. उलट निर्यात बंदी केली त्यांनी, व शेतकऱ्याचे नुकसान केली उलट. त्यांचं एवढं खासदार आमदार असताना काही डोकावलं नाही. आमचा नेता आहे, त्यांनी कोविड काळामध्ये हे काढलं होतं, दवाखाना काढला, ते फार गायगरीब जागवली त्यांनी.
मग आता अं, जर हे इलेक्शन जर झालं तर या इलेक्शन मध्ये कोण सरस ठरणार आहे?
निलेश लंके सर करणार.
तर अं, या ठिकाणी अं, कन्हेर पोखरी या गावामधील काही ग्रामस्थ आहेत, तर अं, त्यांना आपण विचारू. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव?
पांडुरंग भालके.
अं, काय अपेक्षा आहेत खासदाराकडून?
खासदाराकडून अशा अपेक्षा आहेत का शेतीमालाला योग्य भाव मिळावं.
आणि कोणीही खासदार निवडून येऊ, आतापर्यंत जे विखे पाटील खासदार असतील, पण खऱ्या अर्थानं खासदारांनी शेतकऱ्याचा विषय असा विधानसभेमध्ये मांडला पाहिजे, हा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे पहिला. आणि प्रश्न मांडताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जे भवितव्य आहे, आज शेतकऱ्याचं कांद्याचा प्रश्न असेल, आज कांद्याची खऱ्या अर्थानं जर विचार केला तर दहा वर्षापूर्वी कांदा दहा ते अकरा रुपये खपत होता आणि आजही कांदा त्या टायमाला दहा वर्षापूर्वी दहा ते अकरा रुपये कांदा खपत होता, पण खताची गोण सातशे ते आठशे रुपयाला होती आणि आज कांदा दहा ते बारा रुपयाला खपतो, पण खताची गोण सतराशे ते अठराशे रुपयाला खताची गोण भेटते. मग याच्यावरती खऱ्या अर्थानं कोणताही प्रतिनिधी निवडून येऊ यांनी त्याच्यावरती विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं विचार केला तरच खऱ्या अर्थानं शेतकरी याच्यातून मोठा होईल, नाही तर शेतकऱ्यांचं काही खरं राहणार नाही याच्यातून.
अं, सध्याला देशामध्ये अं, लोकसभेचं वातावरण आहे, इलेक्शनचं. तर यामध्ये आपल्या पारनेर तालुक्यामध्ये अं, एक उमेदवार आहेत, अं, माजी आमदार निलेश लंके साहेब आणि तसेच अं, लोकसभेचे जे खासदार आहेत सुजय दादा विखे पाटील. तर हे संभाव्य दोन उमेदवार दिसतात. काय वाटतं, दोघांमध्ये कशी लढत होईल?
नाही नाही दोघांमध्ये लढत ही चांगल्या पद्धतीने टफ होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो शेत- शेतकऱ्याचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडीन, निश्चितपणे शेतकरी सर्व त्याचा विचार करून त्या शेतकऱ्याचे प्रश्न जो खासदार मांडीन विधानसभेमध्ये त्यांचा ल- सगळं लोकमत त्याचा विचार करून त्यांनाच निवडून देईल.
अं, आता जे आपल्या अं, कनेर या गावामध्ये जो काही विकास आपल्याला दिसतोय, तर यामध्ये निलेश लंके असतील किंवा आपले खासदार सुजय विखे पाटील असतील, कोणाचा जास्त विकास वाटतो आपल्या परिसरामध्ये?
आतापर्यंत जे कन्हेर गावामध्ये तर काही खासदार विखे यांचा काही आमच्यापर्यंत काही विकासाचं काही आलेलं नाही आहे, आमच्या कन्हेरपुरतं मी सांगतो. पण लंके साहेब आमदार असल्यामुळं त्यांचा या ठिकाणी विकास झालेला आहे, पण विखे साहेबांचा आतापर्यंत आमच्या कन्हेर गावामध्ये तरी काहीच विकास झालेला नाही.
अं, खासदारांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
नाही नाही खासदारांच्या कामाच्या समाधानी म्हणण्यापेक्षा खासदारांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी निवडून गेल्यापासून आमच्या या ठिकाणी अजून आलेलेच नाहीत, त्याच्यामुळं समाधानी आहे नाही आहे आता तो त्याच्या त्याचा प्रश्न आहे.
अं, तसेच आपले माजी आमदार आहेत निलेश लंके साहेब, यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात?
लंके साहेबांची कामं आहेत या ठिकाणी, चांगल्या पद्धतीची कामं आहेत आमच्या कन्हेर परिसरामध्ये, मसुबामध्ये चांगली कामं आहेत, कामाचं काहीच अडचण नाही त्यांना आतापर्यंत.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बबन तुकाराम गिरी.
राहणार?
कनेर.
कनेर. काय वाटतं, दोन हजार चोवीस मध्ये जे इलेक्शन आता आपण पाहतोय की दोन तुल्यबळ असे उमेदवार आपल्या समोरासमोर दिसतात. एक आहेत माजी आमदार निलेश लंके साहेब आणि दुसरे आहेत विद्यमान खासदार सुजय विखे पाटील. काय वाटतं, दोघांमध्ये कशी लढत होईल?
दोघांमध्ये लढत अ, लंके साहेब आहे ना, आमच्या दृष्टीनं खूप चांगले लीड घेणार आहे. कारण का का पारनेर तालुक्यामध्ये पहिल्यांदा उमेदवारी मिळाली खासदारासाठी आणि तालुक्याचं भूषण म्हणून आम्ही आमच्या गावच्या सर्व परिसरातल्या लोकांनी मनानं का आपल्या गावचं भूषण म्हणून खासदार लंके साहेब व्हावा ह्या इथून सर्व लोक इथले मतदान करणार आहे.
अं, आपल्या जिल्ह्याचे, दक्षिण जिल्ह्याचे जे खासदार आहेत सुजय विखे पाटील यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
आता कामच नाही झालं आता इथपर्यंत, तर समाधान काय मानायचं? आजपर्यंत एकही काम कुठलंच झालेलं नाही, मग समाधान तरी कसं मानायचं?
बरं, निलेश लंके साहेबांनी आपल्या परिसराचा विकास केलाय का?
हो, इथं झालं नाही, विकास झालेला आहे ना. सभा मंडप झाले बरेच, अं, पांदीचे रस्ते झाले, काही डांबरीकरण झाले.
म्हणजे त्यांनी जे साडेचार वर्षामध्ये जे काम केले या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.